नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमानं आज दुसऱ्या क्रमांकाचा मान पटकवला आणि सोबत आज पळाला वाटेगाव अंबरनाथचा पैलवान. नमस्कार.
नमस्कार.
काय आनंद आहे आज?
आनंद खूप आहे, कारण आज चांगली गाडी पळाली. मागच्या मैदानाला, मायणीच्या मैदानाला पण 2 नंबर झालेला, आजही 2च नंबर झाला.
ही फाटी लकी आहे, कारण मागच्या वेळेस मला वाटते मैब्यासोबत होता बलमा.
हो, मायब्यावर मागच्या वेळेस पळाली, चांगली पळालेली गाडी.
जबरदस्त पळालेली जोडी. आज कशा पद्धतीने नियोजन करण्यात आलं आणि सुनील मोरे यांनी पण पुकारलं की आखीव बांधायची मोठी, म्हणजे पूर्वी ज्या पद्धतीची बैल असायची.
पूर्वी ज्या पद्धतीनं बैल जे ज्याची उंच एकसारखी दिसायची तशी आज जोडी पळाली आज.
हा.
दोन्ही पण बैल एक मापाची, जोट समान लागलेलं, त्यामुळे चांगली गाडी पळाली आज.
बलमाने गुलाल घेतल्यावर एक वेगळाच आनंद असतो सर्व टीम मध्ये, काय सांगाल त्याबद्दल?
आणि बलमानं गुलाल घेतल्यावर आम्हाला सर्वच टीमला आमचा आनंद असतो.
हा.
थोडासा पावसाळ्यात आपला बैल कमी पळत असतो, नंतर एकदा सुराला लागला, ऊन पडायला लागला की बैल चांगलाच पळतो, त्यामुळे सगळे आनंदित असतात.
पावसाळ्यात तुम्ही म्हटलं जसा गुलाल जरा थोडस कमी होते जरा, पण आता सध्या जाईल त्या मैदानात गुलाल करतोयच.
हो, जरा बैल करतो करतो बैल. हा.
तशी आता तयारी कशा पद्धतीने सुरू आहे? म्हणजे आता मोठी मैदान येत आहेत, पुसेगावचं मैदान आहे, वडकीचं मैदान आहे.
हो, आहे आहे ते अक्षय शेट करते ते नियोजन सगळं.
अजून नियोजनाचा नाही काय विषय, म्हणजे पुढचे जे मोठी मैदान आहेत ना त्याचं काय नाही अजून चालू आहे, बघू जसं त्याचं म्हणजे पहिलं का होतील त्या नियोजन मोठं होईल नियोजन.
बर. हा. पैलवान पण भरपूर आजारातून वर आलाय, जवळपास 4 ते 5 महिने, 8 महिने घरी बसून होता बैल.
8 महिने बैल घालत होता.
मनामध्ये भरपूर शंका होते काय होईल काय.
नाही नाही, काय नाही, ही गाडी एकत्र आली आम्हाला माहित होतं 100% गाडी राहणार, काय नाही.
हा.
बैल पळती त्यात दोन्ही पण, काय कुठला बैल कमी नाही, जादा नाही, काय नाही.
हा. बर.
मापशीर बैल आहे ते, गाडी पळते चांगली. कधी
गट सेमी आणि फायनलला कशा पद्धतीने स्पीड लागले काय?
ते
नाही, चांगली गाडी पळते, गाडी
चांगली पण.
चांगलीच पळाली, कारण कायम परसूच गाडी आणतो, त्यामुळे चांगल्या पद्धतीने गाडी पळाली.
हा, मला वाटतं सेमीला मधला तास होता ना?
हो, सीमेला 4 नंबर तासा होतो, गटाला 6 नंबर तास होता आणि फायनलला 3 नंबर तास लागलेला.
हा. बर. सातारा म्हटलं की बलमा नाव निघते, कारण हा
हो, सातारा म्हणलं की सर्वांना माहित आहे बलमा हा सातारावाल्यांचा बलमाच पळतो.
सातारावाल्यांचा बलमा, त्यामुळे ते विषयच नाही त्याचा.
हो,
हा. दादा, आता पुढच्या मैदानात केव्हा पळणार आहे, कसं काय?
त्याला अक्षय नियोजन करेल, 7-12 किंवा 9-12 दोन्हीला कुठलं तरी मैदानाला करेल अक्षय.
बरं, ओपनच्याच मैदानात पळेल.
ओपनलाच बैल पळणार.
बरं, आदतला का नाही पळवत आता सध्या तरी?
त्यामुळे तेवढ्या स्पीडची वासरं नाहीत बैलाच्या, एखाद्याचं वासराचं थोडंसं लहान वासरं असतात, त्यामुळे नाही पळत.
बर. त्यामुळे
कारण आता जवळजवळ सर्व ओपनची मोठमोठी नामांकित मैदानं पडलेली आहेत, त्यामुळे शक्यतो त्या नादाला नाही आम्ही, कारण बैल आपला मुळातच 4-5 दिवसानं पळतो, त्यामुळे एवढे हे नाही.
बर. बर.